उपवासाच्या दिवशी साबुदाणा खिचडी खायचं म्हटलं की नको वाटतं, मग शाबू वडा जर बनवला तर सगळेच खातात. आणि हे बघा, रात्री साबुदाणा स्वच्छ धुतला आणि अर्धा इंच वरती पाणी येईल एवढं पाणी ठेवलं आणि भिजत घातलेलं आहे. सकाळी शाबू छान असा भिजलेला आहे, परंतु सगळा साबुदाणा जो आहे त्याचं खिचडी थोडी बनवणार होती आणि वडे थोडे बनवणार होते. 2 वाटी होईल एवढा भिजवलेला साबुदाणा एका भांड्यात काढून घेतला आणि यामध्ये थोडेसे शेंगदाणे आणि हिरवी मिरची मिक्सरला मी बारीक वाटून घेतलेली आहे बघा. आणि तुम्ही लाल तिखट वापरलं तरी चालेल. आणि हे जाडं भरडं शेंगदाण्याचं कूट आहे. वडा बनवत असताना जाडं भरडं शेंगदाण्याचं कूट घालायचं, चवीला क्रिस्पी असं छान वडा लागतो. चवीनुसार त्यामध्ये मीठ घालायचं आहे बघा. आणि काय होतं, वडा तेलकट तर होतो, जास्त तेलकट झाला की खायची इच्छा होत नाही. कधी तेलकट होतो तर बटाटा जास्त वापरला ना की तेलकट होतो. 2 वाटी साबुदाणा जर असेल तर एक लहान आकाराचा बटाटा उकडलेला त्यामध्ये घालायचा. प्रमाण अगदी अचूक आहे मैत्रिणींनो. बटाटा हा कमी वापरायचा, शाबूचं प्रमाण जास्त ठेवायचं. वडा बनवत असताना ना तेलामध्ये तो फुटतो. का फुटतो तर त्याचं जे मिश्रण जे आहे त्याचा एकजीव जर झाला नाही किंवा शाबू जर व्यवस्थित भिजला नाही तर तो तेलामध्ये फुटतो. म्हणून हे छान असं एकजीव करून घ्यायचं. अगदी 2 मिनटं मी हाताने छान असं एकजीव करून घेतलं आहे बघा. आणि अशा पद्धतीने गोळे बनवायचे हातावरती घेऊन आणि त्यावेळी हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे तेलाचा हात असेल तर हाताला चिटकत नाही. आता मिश्रण एकजीव करून घेतलेलं ते हात मी धुवून घेतला स्वच्छ आणि नंतर थोडंसं तेल हाताला पुसून घेतलं बघा. आणि आता थोडंसं मिश्रण हातावरती घ्यायचं, गोलाकार करायचं आणि थोडंसं अलगद चपटं करायचं. मग तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये ना कसंही बनवू शकता बघा. हाताला तेल लावल्यामुळे कसं मिश्रण चिटकत नाही बघा. आणि असा प्रेस करून घेतला बघा वडा. आणि असं एकजीव करून एकसारखे जर वडे बनवले ना तर तेलामध्ये फुटत नाहीत. बटाट्याचं प्रमाण अचूक असेल तर तो तेलकटही होत नाही बघा. असे हलके फुलके होतात आणि कुरकुरीत होतात आणि आतून अगदी पोकळ असे वडे होतात बघा. आता थोडेफार वडे बनवून घेते. गॅसवरती तेल गरम गरम करून ना हे वडे जे आहेत ते तळून घेते बघा. तेल जर गरम झालं नसेल तरी ना वडा काय होतो, तेलकट होतो बघा. त्यामुळे तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं, नंतर लो फ्लेम करायचे आणि लो फ्लेमवरती हे वडे तळून घ्यायचे. थोडे वडे बनवून घेतले, आता ते तेलामध्ये फ्राय करून घेऊया. तेल गरम झालं आहे बघा. आता सुरुवातीला एकच वडा घातलेला आहे बघा. कुरकुरीत होईपर्यंत तो छान तेलामध्ये तळून घेतला आणि तो साईडला काढून घेतला. आता दुसऱ्यांदा मी एक 2 ते 3 जेवढे बसतील ना तेवढे त्यामध्ये वडे घालते आणि तळून घेते. साधारणतः 3 तर टाकते आणि मीडियम फ्लेमवरती छान असे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे बघा. एक बाजू थोडीशी भाजली की त्याची बाजू पलटून घ्यायची. आणि नेहमी शाबूवडा ज्यावेळी आपण तळतो ना थोडीशी भीती असते फुटतेत का काय म्हणून. आणि जर मिश्रणाचा एकजीव झाला, शाबू छान भिजला तर हे वडे बघा फुटत नाहीत. आणि किती क्रिस्पी असे झालेत, कमी तेलकट आहेत बरं का.
संकष्टी होती रविवारी, सुट्टीचा दिवस होता, मुलं पण घरात होती, म्हणून हा साबुदाणा वडा बनवला. त्यासोबत शेंगदाण्याची चटणी पण बनवली आणि वडे बघा कुरकुरीत झालेत, आतून अगदी पोकळ असे हलके फुलके झालेले आहेत, कमी तेलकट तर झालेलेच. मैत्रिणींनो, अचूक प्रमाण जर वापरून जर बनवले तर प्रत्येकाला जमतील आणि कमी तेलकट होतील बरं का. या पद्धतीने नक्की बनवा.